नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. maval taluka हा सोन्याचं अंड देणारी कोंबडी म्हणून ओळखला जातो. याचं कारण maval तालुक्यातील जमिनींना आता सोन्याचा भाव आलेला आहे, किमान डायमंडचा भाव आला आहे असं देखील आपण म्हणू शकतो, कारण आता सोन्याच्या भावापेक्षाही सोन्याच्या भावामध्ये देखील वाढ होत चाललेली आहे. मावळमधील जमिनी म्हणजे या ठिकाणी प्रत्येकाचा डोळा असलेला दिसतो. जे जे धनदांडगे लोक आहेत, जे इतरत्र राहतात, त्या लोकांचा देखील मावळच्या जमिनीवरती डोळा आहे, कारण मावळची या ठिकाणची निसर्गसंपदा ती एक प्रकारे सर्वांनाच आकर्षित करते आणि त्यामुळे मावळमध्ये जमिनीचे मोठ्या प्रमाणात व्यवहार होताना आपल्याला दिसतात. सोबतच maval तालुक्यामध्ये औद्योगिक विभाग असेल किंवा वेगवेगळे उपक्रम असेल किंवा अनेक प्रकल्प असेल, या प्रकल्पांच्यासाठी देखील जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार मोठ्या प्रमाणात होत असतात आणि त्यामुळे maval तालुक्यातील जमिनींना आपल्याला आता सोन्याचा भाव आलेला दिसतो किंवा त्याच्या किमती या गगनाला भिडलेल्या दिसतात. ज्यावेळेस जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार वाढतात त्यावेळेस सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे या जमिनीच्या खरेदी विक्रीच्या बाबतचे होणारे शासकीय कागदपत्र व्यवहार, आणि हे व्यवहार ज्या ठिकाणी होतात ते विभाग म्हणजे भूमी अभिलेख कार्यालय, ज्या ठिकाणी मी आता आलेलो आहे. आणि ज्या कारणास्तव आता आपण लाईव्ह आलेलो आहे ते कारण महत्त्वाचं म्हणजे या कार्यालयातील प्रमुख उपअधीक्षक ज्यांना म्हटलं जातं त्या पल्लवी पिंगळे या आता चौकशीच्या फेऱ्यामध्ये अडकलेल्या आहेत. आणि त्या चौकशीच्या फेऱ्यामध्ये अडकण्याचं कारण म्हणजे त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या कार्यालयात काहीतरी अनियमितता झालेली आहे. मग ती नोंदणीच्या बाबतीत असेल, फेरफारच्या बाबतीत जे काही असेल त्या बाबतीत अनियमितता झाल्याचं पुढं आलेलं आहे आणि त्यामुळे त्यांची प्रशासकीय चौकशी होत आहे अशी माहिती आता समोर आलेली आहे. आपल्याला जर माहिती असेल तर maval तालुक्यामध्ये गावखेड्यातील लोक देखील त्यांच्या जमिनीच्या व्यवहाराच्यासाठी या ठिकाणी येत असतात. मात्र आतापर्यंत अनेक वेळा या सर्वसामान्य लोकांनी त्यांच्या तक्रारी या ठिकाणी घेऊन आलेल्या आहेत किंवा त्यांनी याबद्दल तक्रार मांडलेली की हा जो कार्यालय आहे या कार्यालयामध्ये व्यवहार तर होतात, परंतु ते व्यवहार योग्य प्रकारे किंवा कायदेशीर प्रकारे होताना दिसत नाही. आणि याबाबत अनेकदा तक्रारी देखील पुढे आलेल्या आहेत. त्या तक्रारीच्या अनुषंगाने यापूर्वी देखील अनेकदा चौकशा झालेल्या आहेत, परंतु त्याच्यातनं म्हणावं तसं काही निष्पन्न झालेलं नाही. परंतु आता पहिल्यांदाच या ठिकाणच्या ज्या कार्यालयीन प्रमुख किंवा उपअधीक्षक आहेत त्यांची चौकशी होते आणि त्या चौकशीच्या माध्यमातून काय समोर येईल हे आपल्याला लवकरच समजेल. परंतु याबाबत जेव्हा आपण यांच्याशी म्हणजे पल्लवी पिंगळे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी मात्र त्याबद्दल प्रतिक्रिया देण्यास नकार दिलेला आहे. कारण ही चौकशी प्रशासकीय माध्यमातून चालू आहे किंवा तो कामकाजाचा भाग आहे आणि त्यानंतर जे काही समोर येईल ते आम्हाला ते तुम्हाला सगळ्यांच्या समोर येईल असं सांगून त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. मात्र maval तालुक्यात जिथे गरीब आणि श्रीमंत असे सर्वच लोक ज्यावेळी जमिनीच्या व्यवहारासाठी या ठिकाणी येतात, मग ते मोजणी असेल, इतर सर्वच कामं असेल, त्यामध्ये कुठेतरी प्रामाणिकपणा दिसत नाही अशी तक्रार सामान्य लोकांची असते. आणि या तक्रारीच्या अनुषंगाने जेव्हा हे सर्व वाढत गेलं त्यानंतर मात्र वरिष्ठ स्तरावरून या कार्यालयाची किंवा या कार्यालयातील अधिकाऱ्यांची चौकशी होत असते.
आणि आता या चौकशीतून नेमकं काय समोर येतंय, काय निष्पन्न होतंय ते आपल्याला लवकरच कळेलच. मात्र मावळ तालुक्यातील जे काही नागरिक असतील ज्यांची जर जमिनीच्या बाबतीत फसवणूक झाली असेल किंवा त्यांची व्यवहारामध्ये काही अनियमितता असेल किंवा शासकीय कामात अनियमितता असेल, असे जर कोणी असतील पीडित, त्यांनी समोर येऊन आपली तक्रार मांडावी असं आवाहन करण्यात येत आहे. या प्रकरणाचं पुढं काय होतं हे तुम्हाला दैनिक मावळवरती समजेलच, परत त्यासाठी तुम्ही पाहत राहा दैनिक मावळ.